जय जय रघुवीर समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक पहिला स्तवनांचा समास दुसरा गणेश स्तवन नाम श्रीराम. समर्थांनी जय केलं, जय जय दोन वेळा जय केलं. कोणाचं जय केलं दोन वेळा? एक आहे ज्याच्याबद्दल आपण श्रवण करणार आहोत, असा कोण आहे तर ईश्वर. आणि ज्याच्यामुळं आपण श्रवण करणार आहोत असा कोण आहे तर ईश्वर. ज्याच्यामुळं आपण बसले श्रवणाला, बघा 3 तास बसवलं, 3 तास कोण असं बसणार का श्रवणाला? कोणच नाही, कारण अंतरीचा अंतरात्मा आहे तो ईश्वर, तो बसून घेतो आपल्याला 3 तास श्रवणाला. म्हणून त्याचं जय केलं समर्थांनी दोन वेळा. दोन वेळा त्या ईश्वराचंच जय केलेलं आहे, कारण बसून घेणारा आणि बसवणारा तोच आहे, सगळीकडे भरलेला तोच आहे ईश्वर, कणाकणांनी भरलेला आहे. आपल्या समोर पण तो आहे, देव आहे, पण देव आपल्याला दिसत नाही. का नाही दिसत? कारण आपल्या डोळ्यावर 7 प्रकारचं आवरण आहे. मग आवरण कुठलं कुठलं? 7 काय 8 प्रकारचं आवरण आहे. कुठलं कुठलं आवरण? आवरण आहे अभिमानाचं, आवरण आहे द्वेषाचं, आवरण आहे मत्सराचं, आवरण आहे तिरस्काराचं. बघा असे 8 प्रकारचे विकार त्याचं आवरण आहे. त्याच्यामुळे आपल्याला देवाची ओळख कळणार नाही, देव आपल्याला दिसणार नाही. लक्षात ठेवा, निगेटिव्ह जर आहे आपल्या आसपास, आपल्या भोवताली निगेटिव्ह आहे तर आपल्या भोवताली पॉझिटिव्ह पण आहे. पण आपण जास्तीत जास्त जर उच्चार निगेटिव्हपणाचा करणार तर आपल्याला काय होईल? निगेटिव्हपणाच येणार. पण आपण जर उच्चार अखंड पॉझिटिव्हचा केला तर आपल्याकडे अखंड पॉझिटिव्हच असणार. पॉझिटिव्ह ऊर्जा म्हणजे ईश्वर. म्हणून गणेशाचं स्तवन दिलंय, लक्षात ठेवा, गणेशाचं स्तवन दिलंय समर्थांनी. गणेश कोण आहे? तो परब्रह्माचा एक अंश आहे. कारण हाच गणेश, हाच जो श्री गणेश आहे तो माता पार्वती आणि पिता शंकर यांच्या लग्नामध्ये सुद्धा होता. मग सांगा, ह्या महादेवाच्या पण लग्नात असणारा कोण आहे? तो अनंतकालीचा अंतरात्मा आहे श्री गणेश.
श्रीराम. ओम नमो जी गणनाया. सॉरी, दशक पहिला स्तवनांचा स्तवन त्या गणेशाचं करायचं आहे आणि समास दुसरा गणेश स्तवन नाम. श्रीराम. ओम नमो जी गणनायका. गणनायका, तो गणांचा नायक आहे. महादेवांबरोबर असलेले जे गण आहेत त्यांचा जो नायक आहे तो त्यांचाच पुत्र म्हणून श्री गणपती. त्याला श्री का नाव दिलं? कारण तो कोणाचा अवतार आहे तर प्रत्यक्षात परब्रह्माचा स्वरूप आहे. कारण हाच परब्रह्माचा स्वरूप त्यांच्या लग्नामध्ये पण होता. त्यांचं लग्न त्या गणेशानेच लावलं होतं. प्रत्यक्षात माता पार्वती आणि पिता शंकर यांचं दोघांचं पण लग्न, दोघांच्या पण लग्नामध्ये श्री गणेश होताच. जसं आपल्या लग्नामध्ये श्री गणेशाचा फोटो ठेवतात तेव्हाच लग्न लावतात, तिथपर्यंत लग्न लावत नाही. म्हणून माता पार्वती आणि शंकर महादेव यांच्या लग्नामध्ये सुद्धा श्री गणेश होताच. म्हणून म्हटलंय ओम नमो जी गणनायका. त्या गणेशाला नमन नमन करायला सांगितलंय समर्थांनी. सर्व सिद्धी फळदायका. सर्व सिद्धी फळदायका का म्हटलंय? कारण तो त्याच्याकडे सगळ्या 14 विद्यांचा तो कोण आहे? गोसावी आहे. 14 विद्या त्याच्याकडे आहेत आणि 14 रत्न सुद्धा समुद्रातून मिळालेली आहेत. विचार करा, ते 14 रत्न त्याच्याकडे आहेत, ती 14 विद्या त्याच्याकडे आहेत. कोणाकडे? तर श्री गणेशाकडे. एखाद्या बारीक सूक्ष्मातून सूक्ष्मातून हल काढणारा, अडचणीतून काढणारा श्री गणेश आहे. सूक्ष्मातून सूक्ष्मातून अडचणीतून काढणारा कोण आहे? तर श्री गणेश आहे. का श्री गणेश आहे? सर्व सिद्धी फळदायका, अज्ञान भ्रांती छेदका, बोधरूपा. ज्याच्याकडे अज्ञान आहे, ज्याच्याकडे भ्रांत आहे. भ्रांत म्हणजे गजसारखं ओझं. अज्ञान, ज्याच्याकडे ज्ञानच नाही, ज्याला ज्ञानच नाही माहिती, तो अज्ञानी जरी जो ईश्वराची भक्ती करेल आणि एकीकडे जर तिरस्कार करत असेल तर त्याला ज्ञान माहीत नाही, ज्ञानाकडे तो कधीच आलेला नाही.
बोधरूप आहे. हा बोध घ्यायला सांगितलंय समर्थांनी. माझे अंतरी भरावे, सर्व काळ वास्तव्य करावे, मज वाक शून्यास वदवावे, कृपा कटाक्ष करून. मनुष्य जेव्हा त्या ईश्वराची भक्ती करतो, जेव्हा त्या गणेशाची भक्ती करतो, तेव्हा तो म्हणतो की माझे अंतरी भरावे, तुझे गुण जे आहेत ते माझ्या अंतरीमध्ये यायचे आहे, येऊ दे, ही विनंती करायची. कारण तुझे जे गुण आहेत ते माझ्या अंतरी भर, सर्व काळ वास्तव्य माझ्या अंतरी मध्ये कर. मज वाक शून्यास वद, माझ्याकडे काय आहे, शून्य ज्ञान आहे, त्याच्यातून तुम्ही वदन करायचंय. माझ्याकडे जो ज्ञान आहे तो शून्य आहे, पण त्याच्यातून जर वदन केलास तर शून्यावर जर, शून्याच्या पुढे, शून्याच्या अगोदर जर एक आकडा टाकला तर 10 होतो, शून्याच्या अगोदर जर 10 आकडे टाकले तर 100 होतो. म्हणजे मी 100 गुणांनी कसा आहे, ज्ञानी आहे. बघा, कृपा कटाक्ष करून त्याची नजर कशी आहे, कृपा कटाक्ष, कृपाळू पण आहे आणि नजर कशी आहे, कटाक्ष, आपल्या पिंडातून बारीकातून बारीकातून दोष काढणारा आहे. अशी नजर त्या श्री गणेशाची आहे. सांगा तुम्ही किती किती खोटे बोला, सगळीकडे खोटे बोला, पण त्या गणेशाच्या समोर राहणार तुमचं खोटं कधी लपणार नाही. त्या गणेशाचेच काय, कुठल्याही देवतेच्या समोर राहणार तुमचं खोटं लपणार नाही, कारण खोटं तो लगेच बाहेर काढतो ताबडतोब. कितीही लपवण्याचा प्रयत्न करा पण खोटं लपणार नाही. ईश्वराच्या पुढे कधी मनुष्याचं खोटं नाही लपत. आणि जो खोटं लपवणारा असेल तो मनुष्य पण नसेल. तुझे कृपेचे निबळे वितुळती भ्रांतीचे पडले आणि विश्व भक्षक काळे दास्यत्व कीजे. बघा, तुझी कृपादृष्टी असेल, वितुळती भ्रांतीचे पडले. पडले म्हणजे काय, जे पडदे आहेत भ्रांतीचे, जे अज्ञानाचे पडदे आहेत ते काय करतील, वितळून जातील. जसं सोना, बघा, सोना जेव्हा अग्नीवर पकडतात आणि सोना कसा वितळतो है ना, पण त्या सोन्याचे दागिने होतात. पण भ्रांत ह्याचे जर पडदे, ह्याच्यावर जर नजर पडली ते ईश्वराची, तर हे भ्रांतीपणाचे पडदे आहेत ना, ते वितळून रिमूव्ह होतील, म्हणजे डिलीट होणार पूर्ण. जनविश्वभक आणि विश्वभक्षक काळे.
दास्यत्व कीजे म्हणजे दास्य भक्ती काय करायची आहे? माझी अंतरी भरायची आहे, अशी गणेशाला विनंती करायची. एतान कृपेची निजवडी विघ्ने कांपती भापुडी बापुडी होऊन जाती देशधडी नाम मात्र. जर त्याची कृपादृष्टी पडली त्या श्री गणेशाची, तर आपल्याकडे जे विघ्न आहेत ते कसे करतील? काप काप थरथर कापून निघून जातील. बघा, कुठे देशोधडीला लागतील. एवढी त्याची कृपादृष्टी आपल्यावरची म्हणजे मनुष्य जर नम्रतेने गेला तर त्याची कृपादृष्टी एवढी पडते आपल्यावर की आपल्याकडे जे विघ्न आहेत ते कसे पळतील, कापतील, असे थरथर कापून निघून जातील देशोधडीला. म्हणून नाम विघ्नहर, म्हणून त्याचं नाव का आहे? विघ्नहर्ता. विघ्न हरवणारा आहे तो विघ्नहर्ता, तो श्री गणेश. बघा, आपण एवढंच लक्षात ठेवा, या दुनियेमध्ये राहायचं आहे आपल्याला, जगायचं आहे, तर दुसऱ्याला त्रास द्यायचं नाही. आपल्याकडून मुद्दामहून कोणाच्या असं काही लागता कामा नये की तो ईश्वर आपल्यावर कोपेल. लक्षात ठेवा, ईश्वर कुठेच नाही, बाहेर नाही, तो आपल्या अंतरीमध्ये आहे. तुम्ही असं जाणून बुजून दुखवणार ना, दुसऱ्याला सांगणार नाही नाही मी दुखवलं नाही कोणाला, पण आतमध्ये बघणारा आपला ईश्वर आहे. तर त्या ईश्वरासमोर काही लपत नाही, एवढं लक्षात ठेवा. म्हणून सांगते, जो विघ्नहर्ता आहे ना तो काय करतो? आपण उत्तमात राहिलो, आपण कोणालाही न दुखवलं, आपण त्या ईश्वराच्या भक्तीमध्ये लीन झालो, आपली काय ते रोजीरोटी जे आपण व्यवस्थित कमावली, चांगल्या चांगल्या मार्गाने कमवाया, वाईट वाईट मार्गाने तर कोणी कमवू शकत नाही. कमवतात तर सगळीच चांगल्या मार्गाने कमवतात, पण लुबाडून तर नाही ना, दुसऱ्याला लुबाडून जर घेतलं तर ते पापच आहे, एवढं पण समजा. मग तो विघ्नहर्ता कसा आहे? त्याच्यासमोर आपण जातो तेव्हा आपल्यासमोर काही पण चुका असतील त्या चुका त्याला कळतात, आपल्याला कळत नाही. आपल्याकडे काय काय चुका झालेल्या असतात त्या आपल्याला कळतात का? कारण जन्मापासून आपण चुकाच करत आलेलो आहेत, म्हणून तर आपण मनुष्य आहोत. पण आपल्या चुका ईश्वराला कळतात, आपल्याला कळत नाही.
पण आपल्याला जेव्हा दाखवणारा भेटतो ना आपल्या चुका, तेव्हा आपल्याला कळतो, अरे बापरे मी एवढ्या चुका केल्या. बघा त्या पण कोणी वाल्मिकीनी 7 रांजणं भरली, एवढ्या त्याच्या चुका झाल्या, पण त्यांनी दाखवली ईश्वराला, 7 रांजणं भरली, म्हणून तर त्याच्याकडून दास्यभक्ती उत्तमाची करून घेतली आणि प्रत्यक्षात रामायण लिहून घेतलं. बघा, ज्यांनी चुका दाखवल्या त्याला प्रत्यक्षात ईश्वर होता येतं. ज्यांनी चुका दाखवल्या, माझ्याकडून एवढ्या चुका झाल्या, तशा प्रत्येकाने जर आपापल्या चुका दाखवल्या ना तर आपण प्रत्येकजण काय होऊ, ईश्वर होऊ. ईश्वराचे सगळे गुण आपल्याकडे येतील आणि तो विघ्नहर्ता आहे ना, तर विघ्न आपले हरवून टाकणार. म्हणून नामे विघ्नहर आम्हा अनाथांचे माहेर, अधि करुणी हरिहर अमर वंदिती. तो कसा आहे? तो विघ्न हरता, विघ्न हरवणारा आहे. म्हणून आपण गणपतीच्या चरणी गेलो, श्री गणेशाच्या चरणी गेलो ना की आम्हाला काय वाटतं? कारण आमचा तो माहेर पण वाटतं. कारण कुठे माहेर पण म्हणजे काय, तर आपण माहेरी येतो ना तेव्हा आपल्या शरीराला जो सुख देतो, सुख असते ते माहेरी मिळतो. माहेर कुठे बघायचं आहे? आई वडिलांकडे नाही. माहेर कुठे बघायचंय? तर ईश्वर चरणी. ईश्वर चरणी माहेर मिळतो. कारण तो त्याच्या जर चरणावर लोटांगण घातलं, नतमस्तक झालं, तर तो नक्कीच आपल्या डोक्यावरून हात फिरवतो ना. आपली जेवढी विघ्न आहेत ना तेवढा तो काढून घेतो. हेच तर खरं अनाथांचं माहेर कोण आहे? तर ईश्वर. ईश्वराशिवाय कोणीच नाही हो. अनाथांचं माहेर दुसरा कोणी नाही. वंदून या मंगळनिधी, कार्य करितान सर्व सिद्धी, अगाध अडथाय उपाधी बांधू शकेना. बघा, मोठमोठी जेव्हा कार्य करायचे असतात तेव्हा प्रत्यक्षात गणेशाची पहिला पूजन करतात. गणेशाचा बघा फोटो फ्रेम ठेवतात, त्याला पहिलं दीप प्रज्वलित करतात, अगरबत्ती दाखवतात. का? तर जो मोठा कार्यामध्ये काही जर विघ्न असेल तर विघ्न हरवणारा तो आहे. कारण विघ्न करता सगळे निगेटिव्ह वायू आहेत ना, निगेटिव्ह वायू प्रत्येकाच्या शरीरामध्ये आहेत. मग हे निगेटिव्ह वायू शरीरातून काढता का आपण? कसं काढायचं हे निगेटिव्हपणा, हे नकारात्मकता कसं काढायचं आपल्या पिंडातून? प्रत्यक्षात ईश्वराचं नावच घेऊन तर काढता येईल. आणि हीच नकारात्मकता जर ठेवली तर प्रत्येक काय करते, मोठ्या मोठ्या कार्यामध्ये विघ्न आणतात. मग विघ्नांचा जो अधिपती आहे, विघ्नांचा जो अधिपती आहे, जो विघ्नहर्ता आहे, तो अधिपती कोण आहे? तर गणनायक गणेश आहे.
विघ्नांचा, विघ्न करणाऱ्यांचा नाही हा, विघ्नांचा अधिपती, कारण तो विघ्न हर्ता पण आहे आणि विघ्न करता पण आहे. बघा त्या श्री गणेशाला, श्री गणेश जेव्हा आपण गणपतीच्या दिवशी बघा कोणी 2 दिवस ठेवतो, कोणी 5 दिवस ठेवतो, कोणी 12 दिवस ठेवतो, 5 ते 7 दिवस, कोणी 12 दिवस, कोणी 21 दिवस. त्या गणेशाला जेव्हा आपण पूजा करायला आणतो ना, तेव्हा त्याची स्थापना करतो, त्या श्री गणेशाला वाटतो की मी या दिशेला एकदम स्थित आहे, पण ती त्याची दिशा आवडती पाहिजे. श्री गणेशाची दिशा आवडती असेल तिथे तो उत्तमाची तुमची आराधना म्हणजे तुमची जेवढी पूजा असेल तो पूर्ण घेत असतो आणि तुमचं विघ्न तो हरण करत असतो. पण जर त्या श्री गणेशाला फालतू दिशेमध्ये बसवलं, फालतू दिशा म्हणजे कुठली सांगितलेली नाही समर्थाने, पण जे कोपरे बघा चारही दिशा उत्तमाच्या असतात, पण जे कोपरे असतात ना त्या पण दिशाच असतात, लक्षात ठेवायचं. जे कोपरे असतात ते पण दिशाच असतात. मग ते कुठल्या जे कोपऱ्यात त्याला बसवलं, कोपरा त्याला आवडत नाही. ईश्वराला कोपरा नाही आवडत, एकच कोपरा उत्तमाचा आहे, एकच कोपरा उत्तमाचा आहे, तो म्हणजे ईशान्य आहे. बाकीचे कुठले कोपरे उत्तमाचे नाही आहेत. मग कुठल्या पण जर कोपऱ्याला त्याला बसवलं, कारण ती त्याची स्थायी जागा असते, जे 4 दिवसाची असते, कोणाकडे 5 दिवसाची असते, 7 दिवसाची असते, 21 दिवसाची असते, ती त्याची स्थायीच जागा झाली. मग तिथे जर आपण पूजा केली, कुठल्या पण कोपऱ्यात नेऊन गणपतीची स्थापना केली, त्यांची जर पूजा झाली, पण तो तिथे काय करतो, त्याचा आवडता जर तो नसेल ती तिथे विघ्न करता होईल, मग विघ्नच करतो तो. मग एवढं लक्षात ठेवा की आपले विघ्न निघायला पाहिजे, मग आपण कसं राहायला पाहिजे, आपली पूजा कशी झाली पाहिजे, आपल्या गणपतीची स्थापना कुठल्या दिशेला झालं पाहिजे, हे प्रत्यक्षात माणसाला कोणाला माहिती नसतो. जो ज्ञानी असेल त्याला पण माहिती नसतो मनुष्याला. पण हे जर भटाला विचारायचं आहे, ब्राह्मणाला विचारायचं आहे, ज्याच्याकडे ज्ञान आहे त्याला विचारायचं आहे की कुठल्या दिशेला ह्या गणपतीची स्थापना करायची. जय जय रघुवीर समर्थ.